हे जे जास्त काय
ते जातवंत आहे.
हे जातीवंत आहे.
होय.
ज्या वेळेला खिलार घरी असतो त्यावेळेला गुण वेगळं राहतं आणि गर्दीत आल्यानंतर पब्लिकला बघून गुणधर्म बैलाचं बैल बदलू शकतो.
हा आहे ना. खरसुंडी यात्रा. खरसुंडी यात्रेत लहान वासरं आणि वळू बैल एवढं असतं. लहान वासरं जास्त असतात ह्या भागात, गाया जास्त असल्यामुळं लहान वासरं जास्त आहेत. काय किंमत हो?
का पंचे
किंमत काय हो ह्याची?
ह्याचे ह्याचे 32.
हा 32. आणि ह्याची?
45.
ह्याची 45.
होय.
ह्याच्यात काय ह्याची का जास्त आहे?
हां, ते जातवंत आहे.
ह्याची जास्त काय? हे जातीवंत आहे.
होय.
काय खरेदी केली का नाही?
घेतलं की वासरू घेतलं.
घेतला? कितीला?
63,000 रुपये.
63ला. चांगलं घेतलंय. आणि तुम्ही
घेतली की.
त्यांनी बी घेतले.
घेतला कितीला?
किंमत गुपित आहे
गुपित आहे. सर्जाचं मालक ना पहिलवान?
जरा दराचं
सर्जाचा मालक नाही जुना.
गरजेचं.
मग तुम्ही कुठनं खरेदी केलेलं त्याला?
तो घरच्याच घ्यायचा.
घरच्या काय तुमच्या?
हो, घरच्याच घ्यायचा सर.
म्हणजे आता हे निंबाळकरांचा सर्जा पळतोय मैदानात, त्याची आई तुमच्या घरी आहे?
हा तो आहे आहे आपल्याकडेच आहे ती.
म्हणजे घरी पायदाशी होतात चांगल्या.
हा, चांगल्या होत्यात. काय आता आपण 50, 60, 70 हजाराचं लाख रुपयाचं वासरू घेतो शेतकरी बाजारात, त्याला नेऊन सांभाळाय तयार कराय तेवढाच खर्च.
हा
पण त्या किमतीची माणूस खिलार गाई दारात ठेवू शकत नाही. ती खंत आहे, ती ठेवली पाहिजे त्या किमतीची. एक जातीवंत गाई जर असेल तर वासरं चांगलीच होणार.
हा होणार. हा मग ते काय
हो, चांगल्या वळूकडून चांगली पैदाशी होणारच.
होणारच, काय एवढी अवघड गोष्ट नाही घरी तयार करणं.
नाही, पण ती कळणार नाही की गाई पाहिजे का नको दारात.
हा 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 म्हणजे गाय घरी असणं किती फायद्यात आहे, है ना?
खिलार गाय ही लय फायद्यात आहे. आता जी जी बाजारात फिरले त्यांना माहिती आहे की गाई का पाहिजे,
गाय काय पाहिजे हे बाजारात फिरल्यावरच कळणार.
कळणार. हो.
विक्री काय झाली का?
झाली.
झाली. किती खोंड विकले?
4 5 4 5 4 5 4 5 4 5 1.
विकले. किती हजारात गेले?
वासर बघून 15 20 25.
15, 20, 25. गिरायक कमी आहे ना?
लय कमी.
निम्म नाही.
निम सुद्धा नाही. औषधाची बैल आहे तिकडं. आमचा वाकड्या नाकाचं आहे. या नाकाला काय झालं?
नाकाला जन्मत आहे.
जन्मताय हा?
हा जन्म.
गिरनात गावला का?
ठीक आहे, आता देवाला डोळं बरं जन्मत आहे.
आहे काय?
हा.
जन्मत आहे. वाकडं नाक आहे. राजमय काय चाललंय बघूया घ्या.
जातीवंत कोसा धनगरी जो म्हणतो तो ह्या यात्रेतून तुम्हाला अनुभवायला भेटेल. तर आज मी खरंच या यात्रेमध्ये सर्वांचं सहर्ष स्वागत करतो खिलार शेतकरी शान युट्यूब चॅनल तर्फे. धन्यवाद मंडळी, आवर्जून संपूर्ण व्हिडिओ बघा आणि व्हिडिओ सोबत यात्रा सुद्धा संपूर्ण बघा. अजून 3 ते 4 दिवस यात्रा आहे. आज जवळपास 70-75% भरली आहे, बरोबर आपण?
हो बरोबर.
तर उद्या फुल असणार आहे आणि ह्या 2 ते 3 दिवसात तुम्हाला सर्व काही बघायला मिळेल, सर्व काही अनुभवायला मिळेल. धन्यवाद.
राजसाहेब नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
कधी आला
आता जस्ट
आज? मग किती दिवस आहे?
तुम्ही कधी आलात?
मी बी सकाळी आलो.
येताना नियोजन तर एका दिवसाचं केलंय,
हा,
पण सांगता येत नाही, पाठीमागं काहीतरी कामं चालू झाली की निघून जावं लागतं.
बाजी आणलाय
कधी आणलाय?
सकाळी
चांगलं काम केलं.
आहे ना?
हा,
फिरवाय आणलाय
मग अजून फिरवलाय का फिरवायचं आहे?
ना, आता फिरवायचं आहे.
किती वाजता आलात?
मी आलोय बघा 10-11ला आलो असेल.
कसं आहे प्रतिसाद पब्लिकचा?
आहे चांगला आहे.
काय आल्यानंतर गोंधळ वगैरे काय केला का?
नाही नाही, म्हणजे त्याला डायरेक्ट तिथंच उतरवला दावणीवर, तिथंच बांधला.
काय मस्ती वगैरे काय नाही?
मस्ती करतो देव.
हा,
तर मोकळ्यात आणला, आता हाल घेऊ करल देव आता.
मनुष्यबळ ठेवलंय ना तेवढं,
हाय हाय,
म्हणजे इमर्जन्सी असावं, कारण ज्या वेळेला खिलार घरी असतो त्यावेळेला गुण वेगळं राहतं आणि गर्दीत आल्यानंतर पब्लिकला बघून गुणधर्म बैलाचं बैल बदलू शकतो.
5-6 जण तरी आहे. हा आहे ना.
हा, गरम होऊ शकतो. एखादा जातीचा खाण्याचा बैल असेल तर त्याला तेवढंच सावध राहणं सुद्धा गरजेचं आहे.
हा, ती बैल कुठली आहे ती?
हे कोंबडवाडी कोळ्याजवळ एक गाव आहे छोटं, डोंगराच्या कुशीत वसलेलं गाव आहे आणि विराट टेलर म्हणून हे नाव प्रसिद्ध आहे या भागामध्ये.
हा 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 हा
ते अगोदर टेलरचं काम करत होते, त्यानंतर त्यांना संगतीमुळं खिलार संगोपनाची आवड निर्माण झाली आणि त्यातल्या त्यात ह्या कपिलाची आवड निर्माण झाली आणि हे त्या कपिलाच्या सध्या 4 कपिलाचे मालक आहेत.
हा हा. आणि त्यांचे काय नवीन खरेदी आहे काही?
हां, त्यांची पाठीमागच्या 2-3 महिन्यातच खरेदी केलेली आहे.
हा हा
धुळखेडच्या सुरेश पाटील साहेब यांच्याकडं सर्जे आहे.
हा हा हा
तो अगोदर मेथवडे जाधव साहेबांकडे होता आणि त्याच्या अगोदर संग्राम जाधव आटपाडी यांच्या घरच्या गाईचा खोंड होता, अशी ती वंशावळ आहे.
हा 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 हा. शेवाळे आबांच्याकडे पण होता तो सरजा.
हा, तो सर्जा शेवळ्याबांकडे होता आणि त्या बैलाचं ब्लड आहे आणि त्यामुळं खास करून ही यात्रा, हे जे समोर शरीर दिसतंय का, हा जो समोर कलर दिसतोय का, म्हणजे माप इथं महत्वाचं नाही या खरसुंडी यात्रेत.
हा लढा. हा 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 हा
या खरसुंडी यात्रेत जात महत्वाची, कोसा कलर महत्वाचा आहे, शरीर बांधा महत्वाचा आहे, किंवा तोंडाची नळी म्हणा, कानकवाळी म्हणा, किंवा शिंगाचा आकार म्हणा, ह्या गोष्टीसाठी ही यात्रा प्रसिद्ध आहे.
हा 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 हा. बरेच लोक बोलले खरसुंडीत आणा, बघायचं आहे आम्हाला बाजाला, म्हणून आणलाय.
नाद केला जरा आता, नाद केला नाद.
हा आहे ना, एखादी गाय घेऊन या याकडे.
येतो येतो. काय त्या गायात केल्या, त्या पाच सहा गाया गेल्या त्या तुमच्यासारख्याच आहे त्या सेम. हा.
हा, गिरणीच्या वळूचे मालक आहेत.
बापू बाहेर आलंय काय खात नाही
त्याला सवय झाली, कावरा बरोबर सारखा.
असं ना, त्यामुळे तुम्ही म्हणताल याला काय काय चारलंय का नाही, पण ते खातच नाही आहे ना.
हो हो. नाही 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 नाही, त्याला ध्यान नसतं खाली सारखं.
नमस्कार,
काय म्हणते बाई?
काय सुधारलाय का?
चांगला झाला.
जा वा बापू, सुधारलाय ना, तेच नाही तर म्हणायचं
सुधारला सुधार, चांगला झाला, चांगला झाला आता. <laughs> बैल चांगला झालाय.
झाला ना.
जात बी चांगले, तोंड चांगलं आलंय, सगळं चांगलं झालं.
50 गाया झाल्या.
होय, चांगला झाला.
हा
तुलाच तेवढं बदलून टाकतो, दुसरं घ्यायचं,
हा, ते काढून टाकायचं.
दुसरं घ्यायचं.
हा हा
मागणं ओळखला नुसता मागणंच.
आहे ना,
चांगला झाला पण बैल चांगला.
झाला.
रात बी चांगली आली बैलाला. चांगलं चांगलं
हा,
नाही, शिका चांगला आहे, चेहरा पण चांगला.
काय खरेदी केली की नाही
नाही, आत्ता आलोय आता ह्यांची बघू आता काय ते.
असं ना? पण मला नाही वाटत तुम्हाला पसंत पडेल, भेटेल काय.
आत्ताच आलो एवढं. आता असलं बघितलं आपलं काय पसंत बघायचं. <laughs> सवय आपल्याला असलीच आहे ना.
<laughs> हा.